बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण आणि खंडणी प्रकरणातला आरोपी वाल्मिक कराड संदर्भात मोठी बातमी समोर आली आहे. तुरुंगात असलेल्या वाल्मिक कराडच्या प्रकृतीत बिघाड झालाय. ते म्हणजे वाल्मिक कराडला सर्दी, ताप आणि खोकला झाल्याची वैद्यकीय तपासणीतून माहिती समोर आली आहे. बीड शहर पोलीस ठाण्यात वाल्मिक कराडची वैद्यकीय तपासणी पूर्ण करण्यात आली. वाल्मिक कराडची आज सुनावणी होणार होती. खंडणी प्रकरणावर आज खरं तर सुनावणी होणार आहे. वाल्मिक कराड या सुनावणीसाठी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हजेरी लावणार आहे. कोर्टानं सुद्धा व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सुनावणी करण्यास परवानगी दिली आहे. आज दुपारी बीड जिल्हा न्यायालयात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुनावणी होणार आहे. वाल्मिक कराडला न्यायालयात हजर केलं होतं त्यावेळी गोंधळ उडाला होता. त्यामुळे पोलीस प्रशासनानं यंदा व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सुनावणी करण्याची मागणी केली होती आणि तो पोलीस प्रशासनाचा अर्ज न्यायालयाने मान्य केलाय आणि आता सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे घेण्यास परवानगी दिली आहे. दरम्यान वाल्मिक कराडला बीड जिल्हा न्यायालयात हजर केलं जाणार असल्यामुळे न्यायालयाच्या आवारात तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तरी वाल्मिक कराडला न्यायालयात हजर केलेल्या दिवशी मागे मोठा गोंधळ झाला होता. त्यामुळे असा प्रकार पुन्हा घडू नये आणि सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर न्यायालयाच्या आवारात पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त तैनात केलाय. दरम्यान न्यायालय आज सुनावणीत काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.